जय टायगर.
जय टायगर.
गिरीश बोललो.
हा.
गिरीश बोललो, आपलं बालाजी मामाचा भाचा.
बालाजी मा.
हॅलो. डोपेवाड.
हां, बोला की.
इथं आपली गाडी धरली होती.
कुठं?
वाकडमध्ये, पुण्यात.
वाकडमध्ये?
हा.
काय काय कशासाठी?
असंच आलो होतो इकडं बाहेर.
हां हां हां.
हा, तेवढं काय.
मोटरसायकल आहे का?
हा, ठीक आहे.
बरं, द्या घ्या घ्या.
बोलते.
हॅलो.
बोला ना.
नमस्कार साहेब.
नमस्कार, बोला ना.
टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्यामधून बोलतो मी.
काय म्हणताय?
टायगर ग्रुपमधून बोलतोय म्हणलं, भागवत दादा पाटील.
हां हां हां.
जे आपलेच पोर आहेत, द्या सोडून घ्या समोर.
त्याच्याकडे लायसन नाही, गाडीची नंबर प्लेट तुटली, इन्शुरन्स नाही, PUC नाही, काहीच नाही गाडीचं. <laughs> लई मोठे फॉल्ट आहे.
<laughs> द्या सोडून, आपलेच पोर आहेत, त्याच्या मामाची गाडी आहे ती.
हां हां.
हां, गुत्तेदार आहेत मामा, ते बोलतो ते मी करून घ्यायला सगळं. हं?
ठीक आहे, ठीक आहे.
हो, सोडून द्या सर, धन्यवाद. हा, द्या बोला आपण.
हॅलो.
साहेब सोडून देतो म्हणलेत ते गाडीचं.
हा, चालते, काही विषय नाही.
हां.
धन्यवाद.
ओके.
हा हा.
हो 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 हो.
चालते, ठेवू का?
हो, सोडली का?
हा, सोडली सर, टायगर ग्रुप. धन्यवाद साहेब.